श्रावण महिन्याच्या शेवटच्या सोमवारी काशी विश्वेश्वर मंदिर येणेरे येथे भाविकांनी गर्दी केली. शेवटचा श्रावणी सोमवार असल्यामुळे भाविकांनी मंदिरात जाऊन शिवलिंगाचं दर्शन घेतलं. श्रावण महिन्याच्या प्रत्येक सोमवारी येणाऱ्या भाविकांनी अतिशय मनोभावे काशी विश्वेश्वर मंदिरात शिवलिंगाचं दर्शन घेऊन प्रसादाचा आस्वाद घेतला. शेवटच्या श्रावणी सोमवारी येणाऱ्या गावातील ग्रामस्थांनी सर्व भाविकांसाठी श्रीखंड, उपवासाची पुरी, बटाट्याची भाजी आणि शेंगदाणा चटणी अशा सुंदर फराळाचं आयोजन केलं होतं. सर्व भाविकांनी या प्रसादाचा आस्वाद घेतला. येणेरे विठ्ठलवाडी परिसरातील महिला आणि पुरुषांनी अतिशय आनंदाने सहभागी होऊन प्रसाद बनवण्यासाठी बहुमोलाचं असं योगदान दिलं. या सर्व कार्यक्रमासाठी शिवशक्ती मित्रमंडळी येणेरे यांचं बहुमोलाचं सहकार्य लाभलं. त्याचप्रमाणे महिला वर्गाने सुद्धा अतिशय मनोभावे या धार्मिक कार्यामध्ये सहभाग नोंदवला. न्यूज रिपोर्टर रामकृष्ण भागवत, Aaj 24 तास, येणेरे.
काशी विश्वेश्वर या ठिकाणी मंडळाच्या वतीने मोठ्या प्रमाणात या आपण दरवर्षी ह्या वर्षी 13वा वर्ष आमचं ह्या ठिकाणी श्रावणी सोमवाराचा असून आजचा चौथा सोमवार अतिशय मोठ्या प्रमाणात भाविकांनी या ठिकाणी महा भोलेनाथाचं दर्शन घेण्यासाठी या ठिकाणी गर्दी केली. त्याचप्रमाणे भाविकांना आपण या ठिकाणी शिवशक्ती मंडळाच्या वतीने तसेच काशी विश्वेश्वर मंडळाच्या वतीने त्यामध्ये आमच्या गावचे चेअरमन माननीय भास्कर शेठ ढोले तसेच आमचे ग्रामपंचायत सदस्य दीपक भाऊ ढोले, जालिंदर नाना ढोले, भरत नाना ढोले या सर्व मंडळींनी हे परिश्रम घेऊन अतिशय चांगला असा प्रसाद ह्या ठिकाणी लोकांना उपलब्ध करून दिला. त्यामुळे सर्वांचं प्रथमतः मी या ठिकाणी हार्दिक हार्दिक असं आभार व्यक्त करतो. आणि ही परंपरा गेले 13 वर्ष चालत असल्या मिंडे साहेबांचं यामध्ये बाळासाहेबांचं देखील खूप मोठाचं एक महत्त्व आहे, कारण की यांनी आपल्याला या ठिकाणी एक प्रथा चालू करून दिली. परंतु छोटंसं रोपटं लावलं होतं, पहिल्यांदा थोडा प्रसाद वाटायचं काम असायचं, परंतु त्यातून आज एक 1000-2000 लोकांचा आपण या ठिकाणी महाप्रसाद बनवतोय. त्यांचं देखील शिवशक्ती मंडळाच्या वतीने तसेच काशी विश्वेश्वर मंडळाच्या वतीने आपण त्यांना धन्यवाद देऊया. धन्यवाद.
दरवर्षीप्रमाणे काशी विश्वेश्वर मंडळ येणेरे प्रत्येक सोमवारी अन्नप्रसादाचा वाटप केलं जातं. त्याचप्रमाणे चालू वर्षी एक असं नवीन हे झालं की पुढचे चारही सोमवार ह्याच सोमवारी बुक झाले. म्हणजे एवढी ही देवावर भावना आहे. ग्रामस्थ पण नेहमीप्रमाणे वर्गणी देतात, स्थानिक पण देतात. त्यांचा मी सर्वांचा आभारी आहे.
जुन्नर तालुक्याच्या शिवनेरीच्या कुशीत असलेलं पश्चिम पट्ट्यामध्ये येणारे हे गाव आणि या गावामध्ये शिवकालीन काशी विश्वेश्वर मंदिर आहे आणि या मंदिराच्या प्रत्येक श्रावणी सोमवारामध्ये ज्या भाविकांनी असं योगदान दिलेलं आहे त्याच्यामध्ये बहुमोल असं सहकार्य लाभलेलं आहे आणि या योगदानातूनच आपण प्रत्येक सोमवार ह्या ठिकाणी प्रसादाचं आयोजन करत आहोत. सर्व भाविकांची लाईन या ठिकाणी लागलेली असते. प्रत्येक सोमवारी या ठिकाणी भरगच्च असं वातावरण निर्माण होतं आणि हे प्रसन्न वातावरणामध्ये आपणा सर्वांच्या सहकार्याने या ठिकाणी या प्रसादाचं आयोजन केलेलं असतं. अनेक दानशूर व्यक्ती मुंबईवरून सुद्धा ऑनलाईन या ठिकाणी आम्हास या मंडळाला सहकार्य करतात. ऑनलाईन रूपाने देणगी आल्यानंतर या ठिकाणी बहुमत सहकार्य लाभल्यानंतर तेवढ्याच प्रतीचा महाप्रसाद या ठिकाणी प्रत्येक सोमवारी ठेवलेला आहे आणि हा चौथा सोमवार सुद्धा आपण सर्व भाविकांच्या सहकार्याने संपन्न होतोय. याबद्दल मी मंडळाच्या वतीनं सर्व ग्रामस्थांचं, महिला भगिनींचं या ठिकाणी मनपूर्वक आभार मानतो, हार्दिक अभिनंदन करतो. धन्यवाद.
आज चौथा सोमवार असल्यामुळं या ठिकाणी अतिशय मोठी गर्दी जमा झालेली आहे. सर्व भाविक या ठिकाणी हजर राहिलेले आहेत आणि फराळाचा कार्यक्रम अतिशय उत्कृष्टदृष्ट्या या ठिकाणी केलेला आहे. सर्व ग्रामस्थांच्या सहकार्याने आणि त्यातल्या त्यात हे जे मंडळ आहे काशी विश्वेश्वर मंडळ, हे मंडळ पुढाकार घेते. त्याचप्रमाणे गावामध्ये जे जे सावता महाराज मंदिर आहे, हनुमान मंदिर आहे, विठ्ठल मंदिर आहे, हे दत्त मंदिर आहे, या सर्व जी काही मंडळं आहेत अशाच पद्धतीचे सगळे कार्यक्रम आजपर्यंत करीत आले आहेत. तरी सर्व ग्रामस्थांचे मी सर्वांचे आभार मानतो.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज 24 तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.